तर नमस्कार मित्रांनो, मी सागर कदम परत एकदा स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती RutusagarVlogs. आता आहे नवीन ब्लॉग आणि हा एकदम वेगळा ब्लॉग आहे, कारण मी आज चाललो आहे ऑफिसला आणि तुम्हाला ऑफिसचा टूर देणार आहे आणि मी जिथे काम करतो ते लोकेशन तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्याच्यासोबत चला. जसं की मी राहतो विरारला आणि आता विरारवरनं आपण निघालो आहे, गाडी पार्किंग केली आहे पार्किंगमध्ये. आता आपण पोहोचलो आहे विरार स्टेशनच्या जवळ. आता आपण इथून विरारवरून ट्रेन पकडणार आणि उतरणार दादरला आणि दादरवरनं जाणार आपण प्रभादेवीला, कारण की प्रभादेवीला आपलं लोकेशन आहे कामाचं. जसं की माहिती आहे विसार विरारवरून खूप जण ट्रॅव्हल करत असतात आणि ह्या ट्रॅव्हलिंगला ऑलमोस्ट दोन तास जातात दादरला जायचं झालं तर. तर घरापासून स्टेशन अवघा आहे पंधरा मिनिटावरती, आपला बाईक असल्यामुळे थोडा कमी टाईम लागतो. आता इथून आपण ट्रेन पकडूया, कितीची भेटते ती तुम्हाला दाखवतो आणि नंतर मग पोहोचूया. गर्दी बघा, रिक्षांची जेवढी गर्दी आहे तेवढीच माणसांची गर्दी आहे विरार स्टेशनला. आणि पुढे जरा दहा मिनिटावरती विरार स्टेशन आहे, पाच मिनिटावरती इथून, पण पब्लिक काय कमी होत. सकाळी सकाळी मित्रांनो दोन्ही ठिकाणी बघायला लागतं, माणसं पण बघायला लागतात, रिक्षाने बघायला लागतात आणि त्यातूनच मार्ग काढून स्टेशन गाठायचा असतो आपल्याला. हे आहे विरार स्टेशन. आता विरार स्टेशनला पूर्ण काम चालू आहे, ह्या बाजूला पण काम चालू आहे, कारण की याचा का कायापालट चेंज होणार आहे पूर्ण. या बाजूला आहे डहाणू आणि आता आपल्याला जायचं आहे ह्या बाजूला. ही लोकल चालल्याची डहाणूला चालली आहे आणि आपल्याला जायचं आहे चर्चगेट साईडला. हा ब्लॉग बनवण्याचं कारण एकच आहे की मी यूट्यूब व्यतिरिक्त अजून काय करतो हे तुम्हाला कळावं, ह्यासाठी हा ब्लॉग आहे. तर मी आज दाखवणार आहे की यूट्यूब व्यतिरिक्त मी आज कोणतं काम करतो. आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट दादरला मित्रांनो. आता आपण दादर स्टेशनला उतरलो. आता आपण इथून करणार आहोत टॅक्सी आणि टॅक्सीने उतरणार प्रभादेवीला आपलं ऑफिस. नेहमीसारखे दादरला ॲज युजल गर्दीच गर्दी आणि या गर्दीतनं आता आपल्याला पुढे जाऊन पकडायची आहे टॅक्सी.
आता आपण उतरले आहे ऑफिसच्या इथे. बाजूला ऑफिस आहे, खाली डेकॅथलॉन आहे आणि हा आपला I D आहे, ह्याच्याशिवाय ॲक्सेस होणार नाही. आता तुम्हाला दाखवतो माझ्या ऑफिसचा पूर्ण एरिया. समोर आहे ते टाटा मोटर्स आहे. आमच्या इचोची बिल्डिंग आहे पुढे, I C I C I Prudential. आणि ही आहे ती सिनर्जी बिल्डिंग आहे, राजा भाऊ देसाई मार्ग, प्रभावी. आता आपण एंटर करतोय. ही आहे समोर ती लॉबी आहे. न्यू इयर सेलिब्रेशनसाठी गेलेलं. तर आपण एंट्री करूया इथून. हे आपलं ऑफिस ॲड्रेस. हे आहे पूर्ण आमचं ऑफिस. इथून तुम्हाला दाखवतो, खूप एंडपर्यंत लांब आहे. हा आहे मित्रांनो माझा डेस्क, तुमच्या सागर कदमचा डेस्क. इथे समोरच असे फ्लॉवर्स आहेत माझ्या. ही गोव्याची ट्रॉफी आहे, thank you trophy, हे दोन मेडल्स आणि प्रेशियस असा आपला डेस्क आहे. आणि इथे बसून मी काम करतो. हा तर हा मित्रांनो विपुलचा डेस्क. विपुल, हे विपुल सगळ्यात सिन्सिअर आणि सगळ्यात हुशार पिढीमधला माणूस आमच्यातला. आणि हा खूपच सिन्सिअर आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत खूप काम करत असतो हा. हा ऑफिसमधून घरी गेल्यानंतर पण काम करत असतो, एवढा सिन्सिअर आहे हा. आणि सगळ्यात जुना आहे इथला, म्हणजे याला सहा वर्ष झाले आहेत पिढी I C I C I प्रुडेन्शियलमध्ये. आणि हा माझ्या डेस्कच्या बाजूला आहे सिद्धांतचा डेस्क. सिद्धांत
यस भाई.
हाय हाय बोल.
हाय हाय बाबा हाय. त्यांनी हाय बोलला तर बोलला.
हा आहे सिद्धांतचा डेस्क, माझ्या बाजूलाच लागून आहे. आणि समोर आहे आमच्यातला माधवचा डेस्क. तो आता पिढीमध्ये नाही, पण तो दुस- मालाडला बसतो.
मला त्याची आठवण सतत येत राहते.
त्याची आठवण आहे म्हणूनच त्याचं सामान पण अजून आम्ही तिथेच ठेवलं आहे सगळं. भावा बघ, अजून आहे तसंच आहे सगळं. भावाचं तिथं बड्डे विश पण तिथेच आहे अजून. भावा ब्लॉग बघत असेल तर मेन्शन कर इथे. जपून ठेवला आहे विपुलमुळे आपण डेस्क तो. आमच्या ऑफिसचा कॅफेटेरिया आहे इथे. इथे सर्व असे पाणी भरतात. कॉफी मशीन आहे. ह्या बाजूला असा पूर्ण सिटिंग एरिया आहे. ते बसून रिलॅक्स, इथं बसून तुम्ही थोडं रिलॅक्स होऊ शकता, चिल होऊ शकता. आणि समोर आहे व्ह्यूज रोडचा. आता वाजले मित्रांनो साडेचार. थोडा टी टाईम आहे, ते घेऊया, थोडा रेस्ट घेऊया, नंतर परत बॅक टू the work. तर मित्रांनो, आपल्याला काल ब्लॉग एंड करायला भेटला नाही. तर कालचा ब्लॉग होता की मी यूट्यूब व्यतिरिक्त काय करतो. तर तुम्ही बघितलंच असेल मी यूट्यूब व्यतिरिक्त कुठे कामाला जातो, कुठे कामाला आहे, कोणत्या लोकेशनला कामाला आहे आणि कोणत्या कंपनीत कामाला आहे आणि मी काय काम करतो. तर असेच माझ्या ब्लॉगला बघत राहा, आमच्या ब्लॉगला बघत राहा आणि असेच पुढे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.